हो का एल टी दिसत्या, एल टीच्या चिटकून किती झाडं आहेत, त्याच्यामुळं झाडं शेवटायचं काम चालू आहे बघा. बघा आवाज येतो येत असेल तुम्हाला. हो का पूर्ण एल टी बघा किती जवळ आहे. त्याच्यामुळं आता पाऊस पडायला सुरुवात झाल्या. एकतर झाडं एल टीवर चिट चिटाकल्यामुळं त्याच्यात पाऊसही पडतोय, एखाद्याला शॉक लागला म्हणून एवढं ही झाडं बघा शेवटायचं काम चालू आहे. मावा आहे मध आहे का त्याच्यात? नसाल का आहे? हो का मधाची पोळी. ए पोरे जा घरी, घरी जा, घरी जा, नको झाड ती शेवटायला लागले जा. तर मित्रांनो एल टीवर हो का किती जवळ झाड आहे, त्याच्यामुळं दोन तीन वेळा बघा एल टी वायरा तुटलेला आहेत झाडं पडल्यामुळं. हो का तुम्हाला जाऊ झूम करून. हो का इथं गाठीवाण दिसतंय का? हो का इथं दोन तीन वेळा का नाही वायरा तुटल्यात. हो का झाडं तर पूर्णपणे एल टीला चटकलेलं आहेत, त्याच्यामुळे शेवटायचं काम चालू आहे.